ते म्हणजे शिक्षणाच्या जोरावर. पण एक काळ असा होता जेव्हा हे चित्र असं नव्हतं. पुरुष प्रधान असणाऱ्या समाजाला त्या जुन्या काळी महिलांनी फक्त चूल आणि मूल ही गवसणी ही जबाबदारी स्वीकारावी अशी अपेक्षा होती. समाजाच्या त्या वैचारिक काळोखात जर आशेचा जर कोणी किरण काढला तर किरण काढला ज्योतिबांनी. आणि ज्योतिबांच्या त्या आशेच्या किरणाने बघता बघता शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली आणि क्रांतीज्योती म्हणजे ज्योतिबांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्या नावारूपास आल्या. त्यांच्या आयुष्यातील असाच एक प्रसंग आज आपण बघणार आहोत.
सावित्री, हा पहा अक्षराची गिरवण. शिक्षणाशिवाय आपल्या समाजाला तरणोपाय नाही.
अहो, पण गावातील लोक म्हणतात की स्त्रीने शिकलं तर पाप लागतं. मग आपण पाप करतोय का?
अजिबात नाही सावित्री, अज्ञान हेच खरं पाप आहे. तू शिकलीस तरच इतर मुलींना शिकवू शकशील.
विरुद्ध वागणे बंद कर. स्त्रियांनी शिकणे आणि शिकवणे हे महापाप आहे. तू आमच्या संस्कृतीला काळीमा फासत आहे.
ज्या धर्मात स्त्रियांना अज्ञानाच्या अंधारात ठेवले जाते तो धर्म कसा असू शकतो? मी माझ्या मुलींना केवळ अक्षरे शिकवत नाही, तर त्यांना सन्मानाने जगण्याचा मार्ग दाखवते.
सन्मान कसला? तू तर कुल स्त्रियांना घराबाहेर काढत आहे. हे पहा, तू जर हे आत्ता थांबवले नाही तर समाज तुला बहिष्कृत करेल.
बंधूंनो, तुम्ही माझ्यावर हे जे शेण आणि दगड फेकत आहात ते मला दगड वाटत नाही, ते मला फूल वाटत आहे. कारण तुमच्या या विरोधामुळे मला खात्री वाटते की मी जे काम करतोय ते किती गरजेचं आहे. तुम्ही मला मारू शकता, पण माझ्या विचारांना कसे मारणार?
तू तुझ्या पतीच्या नादी लागू नको. हे अनर्थ करत आहे. ज्योतिराव आणि तू मिळून आमचा समाज बुडवणार का?
धर्म बुडत नाहीये, तर धर्मातील अंधश्रद्धा आणि विषमता संपत आहे. जेव्हा एखादी स्त्री शिकते तेव्हा ती संपूर्ण कुटुंबाला शहाणपण देते. आज तुम्ही विरोध करत आहात, पण उद्या तुमच्याच घरातल्या मुली जेव्हा शिकून मोठ्या होतील तेव्हा तुम्हाला माझ्या कार्याची किंमत कळेल. तोपर्यंत तुम्ही तुमचे काम करा, मी माझे काम करत राहील. बोला मुलींना, अ, आ, ई, ई.
आ, ई, ई.
सांग बाळा, हा काय आहे?
माई, हे अ अक्षर आहे.
सांग बाळा, हा काय आहे?
माई, हे आ अक्षर आहे.
बाई, मला तुमच्याशी थोडं बोलायचंय.
हो बाळा, बोल ना.
बाई, गावातले लोक म्हणतात मुलगी शिकली तर पाऊस पडत नाही, हे खरं आहे का हो?
उलट पोरी शिकल्या की बुद्धीचा पाऊस पडेल आणि गरिबी दूर होईल. मुलींना सावली शोधण्यापेक्षा स्वतः सूर्य व्हायला शिका. अहो, आज जेव्हा मी रस्त्याने जात होते तेव्हा काही लोकांनी पुन्हा दगड आणि शेण फेकले. ते म्हणतात की स्त्रियांनी शिकणे हे धर्माच्या विरोधात आहे. मनाला थोडा वेळ क्लेश झाला, पण तुमच्या शब्दांची आठवण आली आणि मी पुन्हा चालू लागले.
सावित्री, हा विरोध आपण बरोबर मार्गावर असल्याचे लक्षण आहे.
अज्ञान हेच या समाजाचे सर्वात मोठे दुःख आहे. जेव्हा तू अंगावर शेण सोसतेस, तेव्हा तू भविष्यातील हजारो मुलींच्या प्रगतीचा मार्ग सुकर करत असतेस. घाबरू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
मला भीती नाही, दया येते या लोकांची. ज्या मुलींना आपण शिकवत आहोत त्याच मुली उद्या मोठ्या होऊन या समाजाचा चेहरा बदलतील हे त्यांना का समजत नसेल?
त्यांना हेच समजू द्यायचे नाही की शिक्षण माणसाला प्रश्न विचारायला शिकवते. सावित्री, तू फक्त शिक्षिका नाही, तर तू क्रांतीची मशाल आहे. आपल्या शाळेतील त्या मुलींकडे बघ, त्यांच्या डोळ्यातील चमक हाच आपला खरा विजय आहे.
हो, तुम्ही म्हणता ते खरं आहे. जोपर्यंत शेवटच्या माणसाला ते खरं आहे. जोपर्यंत शेवटच्या माणसाला आणि स्त्रीला शिक्षणाचा हक्क भेटत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही. मी उद्या नव्या उत्साहाने शाळेत जाईल आणि तुम्ही जो विचार मांडलेला आहे की विद्येविना मती गेली, तो मी कृतीत उतरवेल.
शाबास सावित्री, तू केवळ माझी पत्नी नाही, तर या लढ्यातली माझी सर्वात मोठी शक्ती आहे. समाजातील दगड धोंडे झेलणारी तुझी ही साडी एखाद्या योद्ध्याच्या चिलखतीपेक्षा कमी नाही.
सावित्री, आज शाळेत आणखी दोन मुली आल्या आहेत. हे तुझे कष्ट फळाला येत आहे.
बाई, विहिरीवर पाणी घेऊ देत नाही. मुलगी ताणलेली आहे, काय करू?
ज्या ईश्वराने पाणी दिलं त्यावर सगळ्यांचा अधिकार आहे. या बहिणींना माझ्या घरचा पाण्याचा टाका तुमच्यासाठी आजपासून खुला आहे. शूद्र शूद्रांनो, जागे व्हा, उठा, शिक्षण घ्या, अविद्या पळवा, स्वाभिमानाने जगण्यासाठी हाती ज्ञानाची मशाल धरा. धन्यवाद.